नमस्कार मित्रांनो, बी बी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नॉमिनेशन टास्क पूर्ण झाला असून कोणकोणते सदस्य नॉमिनेट झाले हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी एक छोटंसं आवाहन आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओनुसार आम्ही तुम्हाला सांगितले होते की या आठवड्याची थीम आहे जोडी की बेडी, म्हणजेच सदस्यांना आठवडाभरासाठी जोड्यांमध्ये राहावं लागणार आहे आणि नॉमिनेशन टास्क देखील जोड्यांमध्येच पार पडला. तसेच जोड्यांनीच जोड्यांना नॉमिनेट केले. तर या आठवड्यात जे सदस्य नॉमिनेट झाले आहेत त्या जोड्यांची नावे आहेत निक्की आणि abhijeet sawant, तसेच वर्षा आणि अंकिता वालावलकर. हे चार सदस्य या आठवड्यात घराबाहेर जाण्याच्या प्रक्रियेसाठी नॉमिनेट झाले असून बाकी सर्व सदस्य या आठवड्यात सेफ आहेत. तसेच जोडी की बेडी हा टास्क हा आठवडाभर चालणार असून घरातील सदस्यांना आठवडाभर जोड्यांमध्येच घरामध्ये वावरायचं आहे आणि जो कोणता टास्क येईल तो देखील जोड्यांमध्येच खेळायचा. तर मित्रांनो, जे चार सदस्य नॉमिनेट झाले त्यापैकी कोणता सदस्य घरी जाईल आणि कोणता सदस्य टॉपला असेल हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच हे चारही सदस्य नॉमिनेट झाले त्यांच्या बाबतीत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे देखील आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. धन्यवाद.